अमरावतीमधील पन्नालाल नगर मोठा नाला सुरक्षा भिंती नसल्याने खचला असून नागरिकांच्या येण्या जाण्याचा रस्ता बंद झाला. शेकडो नागरिक, महिला, ज्येष्ठ नागरिक यांना येण्या जाण्याचा मुख्य रस्ता आहे. हा रस्ता नाल्याच्या बाजूने खचला असून मोठे खड्डे त्याला पडले आहे. त्यामुळे तो रस्ता केव्हाही खाली येऊन पडू शकतो. त्यामुळे एखादी मोठी दुर्घटना होऊन जीवितहानी होण्याची शक्यता आहे. नाल्याच्या दोन्ही बाजूने सुरक्षा भिंती नसल्याने दरवर्षी पावसाळ्यात नाल्याकाठील नागरिकांना अक्षरशः जीव मुठीत घेऊन राहावे लागते. मी स्थायी समिती सभापती सन 2016-2017 असताना शहरातील सर्व नाल्यांना दोन्ही बाजूंनी सुरक्षा भिंती बांधाव्यात यासाठी DPR तयार केला होता. यामध्ये राजापेठ ते पन्नालाल नगर ते HVPM पर्यंतच्या 1700 मीटर लांबीचा नाला, खर्च 45 करोड रुपये याचा सुद्धा समावेश होता. सुरक्षा भिंती नसल्यामुळे नाला दोन्ही बाजूने खचत चालला आहे. एक महिन्या अगोदर पन्नालाल पुलाजवळ नाल्याच्या बाजूने असलेला रस्ता पूर्ण खचला असून मोठे खड्डे पडले आहे. हे खड्डे तातडीने बुजवावे व दुरुस्त करावी यासाठी मनपाला निवेदन दिले, पण काहीच कार्यवाही झाली नाही. तरी एखादी जीवितहानी होण्याअगोदर दुरुस्ती करावी यासाठी मनपाचे माजी स्थायी समिती सभापती मिलिंद बांबल यांनी पन्नालाल नगर नाल्यात उतरून लक्षवेधी आंदोलन केले. यानंतरही जर मनपाने कार्यवाही केली नाही तर जनहितार्थ आक्रमक आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा सुद्धा मिलिंद बांबल यांनी दिला. यावेळी नरेंद्र नांदुरकर, नीरज खेरडे, दीपक अनासने, रामेश्वर रौरासे, गजानन गतफणे, अमित इंगळे, अनिल काळे, पंजाब बुढाडकर, मनोज जावरकर, अभि इंगळे, पप्पू गहलोत, तेजस बोंडे, रवींद्र शेंडे, संतोष चांडक, अथर्व जावरकर, प्रवीण तेलंगे, आनंद सारडा, सूरज मारोडकर, गजानन तेलंगे, रणजित इंगळे, कुसुम रिठे यांच्यासह शेकडो नागरिक उपस्थित होते. आंदोलन सुरू असताना मनपा शहर अभियंता रवींद्र पवार, झोन क्रमांक 2चे उपअभियंता प्रमोद इंगोले, अभियंता पावडे हे घटनास्थळी नाल्याजवळ पोहोचले. त्यांनी दुरुस्तीसाठी 10 लाख मंजूर झाले असून तातडीने वर्क ऑर्डर करून कामाला सुरुवात करणार असल्याचे लेखी पत्र दिल्यानंतर मिलिंद बांबल नाल्याच्या बाहेर आले आणि आंदोलन काही दिवसासाठी स्थगित केले. Bureau report, the sting operation news, Amravati.